नमस्कार, मी डॉक्टर शीतल पाटील. लॅप्रोस्कोपी सगळ्यांनी करायला हवी का? तर नाही, सगळ्यांना लॅप्रोस्कोपीची गरज नाही आहे. ज्या केसेसमध्ये अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी आहे त्या केसेसमध्ये आपण लॅप्रोस्कोपी करू शकतो किंवा ज्यांना इन्फर्टिलिटीच्या व्यतिरिक्त अजून पण काही आजार आहेत, जसं एंडोमेट्रिओसिस आहे किंवा अंडाशयाला गाठी आहेत किंवा गर्भाशयाला गाठी आहेत किंवा ट्यूब्स ब्लॉक आहेत किंवा गर्भाशयाचं ॲनॉमोलीज आहेत किंवा ज्याला आम्ही मुलेरियन ॲनॉमोलीज म्हणतो, त्या केसेसमध्येच आपण लॅप्रोस्कोपी करतो. सो लॅप्रोस्कोपी कोणाकोणामध्ये केली जाते? सो लॅप्रोस्कोपी ज्यांना एंडोमेट्रिओसिस आहे त्यांच्यामध्ये केलं जातं ॲडेजन सेपरेट करण्यासाठी. ज्यांना पी सी ओ डी आहे त्यांच्यामध्ये पी सी ओ ड्रिलिंग करण्यासाठी आपण लॅप्रोस्कोपी करू शकतो. ज्यांच्या नळ्या ब्लॉक आहेत, ज्या एच एस जीमध्ये ब्लॉक आलेल्या आहेत, त्या ओपन करण्यासाठी आपण लॅप्रोस्कोपी करू शकतो किंवा गर्भाशयाला गाठी ज्या आहेत मायोमेक्टॉमी करण्यासाठी आपण लॅप्रोस्कोपी करू शकतो. आणि अंडाशयाला काही सिस्ट असतात, जनरली जे फंक्शनल सिस्ट असतात किंवा फॉलिक्युलर सिस्ट असतात, जे पाच सेंटीमीटरपेक्षा छोटे असतात, ते गोळ्या औषधांनी विरघळतात. पण जे गोळ्या औषधांनी पण विरघळत नाही आहेत किंवा ज्यांची साईज पाच सेंटीमीटरपेक्षा मोठी आहे किंवा एंडोमेट्रिओमा आहे, त्या सिस्ट काढण्यासाठी पण आपण लॅप्रोस्कोपी करू शकतो.